तर बघा काय माहिती आहे, राज्यातील सातवा वेतन आयोग का अंतर्गत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांचे एक नवीन आणि महत्त्वाचे अपडेट समोर आले. बघा काय आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या <laughs> माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यात यावे अशी आग्रही मागणी केली जात आहे. यासाठी कर्मचारी संघटनाकडून सातत्याने शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. भूतपूर्व पंचवीस राज्यामधील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय हे महाराष्ट्रापेक्षा अधिक आहे, म्हणजे साठ वर्ष आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं आहे. त्यात त्यातल्या त्यात देशातील जवळपास पंचवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशमधील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं आहे. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्रात जे ड संवर्गात कार्यरत आहे त्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय देखील साठ वर्ष करण्यात आलं आहे. पण राज्य शासकीय सेवेतील अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अद्याप अठ्ठावन्न वर्ष इतकंच आहे. त्यामुळे राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय दोन वर्षांनी वाढवलं पाहिजे अशी मागणी कर्मचाऱ्यांची आहे. काही महिन्यापूर्वी राज्यात कर्मचाऱ्यांचा जो संप झाला होता त्यामध्ये या संदर्भात सकारात्मक निर्णय होण्याचे आश्वासन दिलं देण्यात आलं होतं. याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारी दरबारी तयार करण्यात आला असल्याची माहिती त्यावेळी समोर आली होती. तसेच सदर प्रस्तावाला मंजुरीकरिता विधानसभेत सादर करण्यात आले होते. पण अनेक आमदार तसेच स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या शिक्षक संघटनाकडून प्रस्तावाला विरोध झाला, त्यामुळे प्रस्ताव पुढे सरकलाच नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.